मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कुंभारगाव येथे. हे आपल्या मागे दिसत आहेत घोडी, हा आहे राजा आणि तो आहे बादल. महाराष्ट्रातली हुशार आणि भरपूर चर्चेतली ही घोडे आहेत. बऱ्याच लग्न कार्याला किंवा अजून वेगवेगळ्या स्वागतासाठी असा ह्या घोड्यांचा उपयोग होतोय आणि हुशार आहेत मेन. आज त्यांची मुलाखत घ्यावी, कारण राजा आणि बादल कुंभारगावचे भरपूर आपण ह्या घोड्यांचं नाव ऐकलेलं आहे, तुम्ही पण ऐकलेलं असेल. मुलाखत संपूर्ण पहा, कारण मुलाखत रोमांच होणार आहे. आता आपण त्याचे कारनामे बघूया काय करतोय. आता काय सांगणार त्याला तुम्ही?
हा घोड्याला बादलला पळत जाण मागं बोलवल्यावर पळत पाठीमागे येतोय लगेच, हाक मारल्या मारल्या येतोय.
हम्म हम्म आता बघू सांगा त्याला.
हा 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 ए ए बाय आला बघ, जरा माग सर, हा जरा माग सर. हा बघा, चल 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 चल.
बघा मित्रांनो, आता जाणार आहे तो, रिटर्न पण येणार आहे. बघा
ए बादल, अरे मागे मागे बस, मागे ये, मागे, हा ये चल, हा ये मागे ये मागे, चल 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 चल, बस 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 बस, चल नमस्कार घाल, बस बस,
बघा बघा मित्रांनो, नमस्कार पण त्याने घातलेला आहे.
हा बस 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 बस, थांब थांब, बस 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 बस, हा बस, थांब.
मग घोडा किती हुशार आहे बघा.
मांडुलून मांडुलून नाचायचं, मांडुलून, हा मांडुलून.
मित्रांनो बघा घोडा किती हुशार आहे, त्याला सांगितलं आणि तो आला.
ए पायाजी इकडं शिव, हा बारीक मांडुलून मांडुलून मांडुलून. चल नमस्कार कर, चल नमस्कार घाल, बस, चल नमस्कार घाल, बस.
नमस्कार.
मांडुलून नाचायचं बादल, मोकळं नाचायचं, मोकळं मोकळं मांडुलून, मोकळं मांडुलून, मोकळं, बस, मांडुलून मोकळं नाचायचं, मोकळं. आता पळू का नाही?
हम्म अजून एकदा दाखवणार आहेत मित्रांनो बघा.
हा हा पायाजी परत इकडं, तिथनं इकडे गेला इकडे यायचं. हा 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 तुम्ही इकडे, हा हा हळू, हा चल, काय गाडीला थांबी होत्या, आलं बघ, हा चल चल. हे बादल, अरे मागे बस, मागे, हा ये चल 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 चल, ये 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 ये, बस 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 बस, चल नमस्कार घाल, बस, चल नमस्कार घाल, बस बस बस.
नमस्कार
आता मांडुलून नाचायचं, मांडुलून, बस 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 बस.
मित्रांनो, आता त्याचा नाच बघायचा आहे आपल्याला, कारण नाव भरपूर ऐकले राजा बादल कुंभारगाव. आता काय काय करून दाखवणार आपल्याला तो त्याचा नाच?
हा घोडा मोकळा नाचतोय, सांगितल्याप्रमाणे मांडुलून म्हणलं, मांडुलून जाग्याव जाग्याव मांडुलून नाचायचं.
हम्म हा
बादल बादल मांडुलून बा नाचायचं. हा मांडुलून पुढच्या पाया नुसतं मागचं पाय हलवायचं नाही, पुढच्याच पायानं, जाग्याव जाग्याव जाग्याव, पुढच्या दोन पाया नाचायचं बादल. हम्म बस, थांब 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 म्हणल्यावर थांबतो घोडा.
हा
हा परत बारीक नाचतोय, बारीक बादल, बारीक बारीक, आणि जरा जोरात जरा जोरात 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 जोरात, हा ना जोरात जोरात, बस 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 बस, बादल बादल.
हम्म
हे तीन पाया नाचायचा, लंगडी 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 लंगडी, बस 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 बारीक बारीक बारीक.
त्यांच्या घोड्याचे चार आयटम आहेत, ते सगळ्यात वेगळं आयटम आहे ते बघूया काय काय आहे. पहिल्यांदा कुठला आयटम दाखवणार?
मोकळा मांडलो
मांडूल हा हा मांडून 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 चल ये इकडं.
मोकळा मांडूल. हा बघू.
मांडून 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 बादल चल चल. असा गोल मोकळा. बस बस बस. मांडून जाग्याव जाग्याव. हा पुढच्या पाया नाचायचं बादल, पुढच्या पायानं मागचं पाय हलवायचं नाही, पुढच्याच पाया नाचायचं बादल मोकळं असं धरलेलं नाही, पुढच्याच पायानं नाचतोय. जाग्याव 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 जाग्याव. मांडुलू मांडुलू जाग्याव जाग्याव. बस थांब थांब म्हणल्यावर थांबतो.
हम्म.
बस आता बारीक नाचतोय. बारीक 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 बारीक.
हा
हा बारीक बस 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 बारीक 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 बारीक. बस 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 थांब बस बादल. आता जोरात सकट नाचतो, जसं वाजेल तसं जोरात पण नाचतोय बादल.
हा हा हा
जोरात जोरात हे जोरात जोरात. बस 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 थांब बस बादल बस. गरम होत माग नाही लई करू. बस हा बस थांब बस बस. हा बादल ए तीन पायांना लंगडी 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 तीन पायाची लंगडी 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 तीन पायाची तीन पायाची लंगडी लंगडी लंगडी.
बघा मित्रांनो, तीन पायावर लंगडी.
बस मांडुलून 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 मांडुलून. बस आता फुगडी सकट नाचतो. फुगडी हा फुगडी हा चल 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 ना ना फुगडी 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 ए बस बस मांडुलून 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 मांडुलून.
हा फुगडी.
चल पुढं चल पुढं चल पुढं चल पुढं चल पुढं. मांडुलून मांडुलून मांडुलून. बस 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 थांब. बोलू बोलू बोल बस बोलू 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 बोलू. बस बारीक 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 बारीक. चल चल जोरात जोरात जोरात. या सोड चिकन सोड. चल चल बस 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 बस. आणि दोन पाया पण चालतो, दोन पाया पण चालतोय.
हम्म
चल उतर.
बघू दोन पाया.
हा चल पुढं चल पुढं चल पुढं चल पुढं चल पुढं चल पुढं. बस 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 बस.
मित्रांनो आता बघूया त्यांनी कसं कसं शिकवलं.
हम्म हा मागच्या पायानं पुढे पुढे बास बास चल दोन पाया चल दोन पाया बास.
हा,
हा पलीकडे उभा
अजून काय काय करतो?
कर बादल, हे बादल मागच्या पाया नुसत्या नुसत्या मागच्या पाया नुसतं उचल उचल मागच्या पायान.
मागचं पाय.
हा मागच्या पायान शपाट हलवू, शपाट कुठं आहे शपाट उचल उचल शपाट उचल मागच्या पायान मागच्या पायान मागच्या पायान मागच्या पायान मागच्या पायान मागच्या पायान बास. मांडुलून मांडुलून मांडुलून
बघा मित्रांनो, मुका प्राणी किती हुशार असतो.
मांडू. तू पुढे नुसतं उभार बास. चल पुढं चल पुढं बास बास बारीक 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 चिडवू नको तू तू बारीक बारीक तू माग सर सर बारीक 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 बास बास थांब बारीक तू बोलू नको रे बा बारीक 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 बास बास बारीक बारीक हम्म. चल जोरात नाचाय जोरात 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 जाग्याव ए जाग्याव जोरात बादल बास बास बारीक बारीक बास बास बारीक हा हा बारीक बारीक तुझ्या प्रेस करू नको त्याला. हा बारीक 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 नाचायचं बारीक बारीक बोल एकदा बारीक बोल बोल एकदा बोल बोल की बोल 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 बादल बोल अजून एकदा बोल. हा जरा जोरात नाचायचं जोरात जोरात हा जोरात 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 बास बास. चला मागच्या पायान मागच्या पायान उचल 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 फुकटा फुकटा उचल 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 शेपाट हलवून शेपाट कुठे बघ उचल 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 बास
बस हा बस. आता तुमच्या गावचा पत्ता वगैरे सगळं सांगा प्रेक्षकांना.
हा घोडा कुंभारगाव कुंडल जवळ, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
हम्म हम्म हम्म
त्याचं नाव बादल आहे. आमच्यापाशी पाच घोडे आहेत.
हम्म हम्म हम्म
राजा बादल, प्रिन्स, छोटा बादल अशी पाच घोडे आमच्याजवळ आहेत.
हम्म. आता आपण बघितलं मित्रांनो, त्याला जसं सांगेल तसं सगळं ऐकतोय. भरपूर तुम्ही कष्ट घेतलं असतील, कसं कसं शिकवलं?
हो हो. काय आणल्यापासून त्याला लहानपणापासून शिकवण, आपण शाळेत कसं मुलांना शिकवतो तसं गोड बोलून त्याला आहिस्ता आहिस्ता खाया बिया देऊन व्यवस्थित असं शिकविलेलं आहे.
हम्म हम्म आता किती वय आहे त्याचं?
त्याचा एक पाच वर्षाचा घोडा आहे, पाच ते सात वर्षाच्या आसपास.
हम्म हम्म आता त्या कशासाठी उपयोग करता?
हा लग्नात मिरवणुकीसाठी नवरदेव बसवून फिरवण्यासाठी किंवा मिरवणूक, जावळ, मुंज मुंजीचा कार्यक्रम यासाठी वापरतो.
हम्म हम्म
पहिला आमच्या वडिलांनी शो म्हणून घेतलेला, तिथून आम्ही हा घोडा परत शिकून शिकून लग्नात वापरला.
आता एक घोड्यामुळे तुमची भरपूर चर्चा होत असेल.
हो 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 नाव झालंय घोड्यामुळं आणि घोडा माणसं कॅच करतोय, सगळा कार्यक्रम चांगला, लग्नातला कार्यक्रम जसं माणसांना पाहिजे तसं तो काम करतोय तो.
हम्म दिवसातून किती वेळ ट्रेनिंग असते त्याचं?
तसं नाही, एकदा शिकवलं आहे, मध्ये आधी एक चार दिवसातनं पाय मोकळं करून आम्ही बांधतो, म्हणजे व्यायाम देऊन फिरवून आणून बांधतो.
हा. हम्म.
आणि शिक शिक्षण कधी तर आठवड्यात एक वेळा त्याला ट्रायल देतो.
हम्म.
असं
आता तुम्ही घोड्याच्या सानिध्यात दिवसातून किती वेळ असता?
दिवसभर असतो थोडक्यात, म्हणजे सकाळी उठल्यापासून संध्याकाळ झोपूसपर्यंत.
हा. हम्म.
म्हणजे सकाळी उठल्यानंतर शेणघाण काढणे, धुणे, खाया घालणे, परत फिरवणे, परत व्यायाम करणे.
हम्म.
म्हणजे दिवसात पाच गोडे असल्यामुळे दिवसभर त्यांच्या सानिध्यातच असतो मी.
हम्म. आता मुख्य प्राण्याच्या सानिध्यात आणि माणसांच्या सानिध्यात ह्यात फरक जाणवतो का काय माणसामध्ये आणि त्याच्यामध्ये?
हा, भरपूर प्रमाणात असं वाटतंय की असं दिवस गेल्याला कळत नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे त्या बादल बरोबर असं दिवस गेल्याला कळत नाही, कटाळा येत नाही.
हम्म.
खाया घालणे, त्याला पुसणे, मॉलिश करणे, त्याला दूध पाजताना आनंद घेणे, सगळं ऑटोमॅटिक हे होतं.
हम्म. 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 आता एवढ्या घोड्याची तब्येत मेंटेन करणे, त्याचा देखणापणा, त्यासाठी काय काय डाएट वगैरे किंवा कसं असते त्याचं?
हा, डाएट म्हणजे काय, त्याचं धुणं बिणं व्यवस्थित चकचकीत, ब्रश खरारा करणे, मॉलिश करणे, परत खायला वेळची वेळ घालणे, दूध असतंय, हरभरा डाळ, सगळ्या प्रकारचं खाद्य आम्ही त्याला घालतो.
हम्म. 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 हम्म.
वैरण.
त्या घोड्याकडे बघितल्यावर काय वाटतो?
आनंद वाटतोय, भारी वाटतंय.
हम्म.
घोड्यासाठी नोकरी सोडून आलोय, सी आर पी एफ मधली, केंद्रीय राखीव रिझर्व्ह पोलीस फौजमध्ये होतो, निमजमध्ये.
हम्म. हम्म.
तिथनं घोड्यांसाठी नोकरी सोडून आलो, पुण्यात तळेगावला भरती झालो.
तुम्ही एवढा चांगला मित्रांनो सरकारी जॉब सोडला त्यांनी फक्त ह्या मुक्या प्राण्यासाठी. म्हणजे माणसात आणि मुक्या प्राण्यात काय बदल वाटतो तुम्हाला? कारण तुम्ही चांगली एवढी नोकरी सोडली त्या मुक्या प्राण्यासाठी.
हो, घोडा हा जीव जेवढा लावल तेवढा आपल्याला भारी वाटतंय.
हम्म.
सांगल तसं ऐकतोय, मागं सर म्हटल्यावर सरतोय, पळत जा बोलवला येतोय, सगळं काम व्यवस्थित करतोय, त्यामुळे आनंदच वाटतोय एक नंबर.
हम्म. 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 त्या घोड्यानं आतापर्यंत किती कमवून दिलं असेल?
तसं काही नाही, पण नाव केलंय भरपूर, भरपूर प्रमाणात नाव केलंय त्यानं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि प्रत्येक गावात जाईल तिथं त्याचं बादल म्हणून हा राजा बादल कुंभारगाव नाव सगळीकडे केलंय त्यानं.
हम्म. मित्रांनो, मी पण राजा बादलचं कुंभारगावच्या भरपूर नाव ऐकलेलं, त्यामुळे आज आपण त्यांच्या इकडे आलो. ह्या ज्यावेळेस त्या बादलमुळं राजामुळं तुमच्या ना माणसं तुमच्या सोबत भेटाय येतात, असं माझ्यासारखी मुलाखत घ्यायला, त्यावेळेस काय वाटतं?
आनंदच वाटतो आपल्याला बाबा, घोड्यामुळे एवढी आपल्याला प्रसिद्धी वाढली, घोड्यामुळे एवढे लोक आपल्यापासून येतात, त्यामुळे आनंदच वाटतो भरपूर प्रमाणात.
हम्म. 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 पण शिकवताना कसा कसा शिकवला? कारण काय होतं, माणसाला चार वेळा सांगितलं तर माणूस ऐकत नाही. आज हा मुका प्राणी, त्याला बोलता येत नाही, पण तुम्ही बोल म्हणला तर बोलतोय पण तो.
हो हो, शिकवलं म्हणजे कसं घोड्याला माया करणे, आनंदात त्याच्या डोकं मेमरी हे करणे, बाबा काय करेल काय नाही, त्याच्याप्रमाणे शिक शिक्षण देतो शिस्तीत, बिना मारता बिना हे करता सांगल तसं त्याला दोन दहा वेळा वीस वेळा सांगतोय बा बारीक मोठ्यानं जोरात, मग ते ऑटोमॅटिक हळूहळू त्याच्या आपली मेमरी डो कॅच करत करत ते व्यवस्थितपणे कॅच करतोय, सांगल तसं काम करतोय, ऐकतोय.
हम्म. हम्म. हम्म.
हा घोडा जीवनात आला, काय बदल झाला?
भरपूर प्रमाणात बदल झाला.
हम्म.
सगळं व्यवस्थित झालंय. घोडा घोड्या पायात लक्ष्मी आहे. सगळं आमच्या घरातला एक नंबर ह्या घोड्यामुळे झालं बादल.
हम्म. घोड्याने तुम्हाला एक वेगळी ओळख करून निर्माण दिली.
दिले दिले दिले. कुठेही जावा, प्रत्येक लहान मुलापासून म्हातारी माणसापासून अं, घोड्या हा ओळख करून दिले घोड्यापासून.
मित्रांनो बघा, मुका प्राणी एक आज त्यांना भरपूर प्रसिद्धी मिळाली. कोणामुळे मिळाली तर ह्या बादलमुळे मिळाली. तुमची अशीच प्रसिद्धी वाढत राहील मी शुभेच्छा करतो आणि आम्हाला तुम्ही वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.